नमस्कार, मी कल्पना आणि कल्पना रेसिपी मराठी चॅनेलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अख्खा मसूर याची कढी करणार आहोत आणि ही मुलांना माझ्या भरपूर आवडते. यासाठी मी नारळ घेतलेला आहे, त्याच्यातलं आपण खोबरं घेणार आहोत, ओलं खोबरं, कांदा, लसूण आणि टॅमॅटो आणि हे कोकम आहेत 4-5, ते मी भिजत ठेवलेले आहेत. याच्या पाण्याचा आपण वापर करणार आहोत. आता आपण वळूयात रेसिपीकडे. तर आपण हा नारळ फोडून थोडासा याच्यामधला ओला नारळ घेणार आहोत मसाल्यासाठी. याच्यासाठी लसूण आणि ओला नारळाचं वाटण करून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहोत. इथे मी गॅसवरती आपण कुकर ठेवलेला आहे, त्याच्यात 3 ते 4 चम्मच मी तेल टाकलेलं आहे. इथे आपण मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी देणार आहोत. छानपैकी आपण मोहरी 1 चम्मच छोटासा आणि कढीपत्ता 7 ते 8 कढीपत्ता घ्यायचे. तुम्हाला जर 10-12 घ्यायचे असेल तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. मस्त फोडणी झाली की बारीक चिरलेला कांदा वापरायचा. तुम्ही जाडसर ठेवू शकता किंवा याच्यापेक्षाही बारीक करू शकता. हा छान आपण तेलात परतून घेऊयात आणि त्यानंतर आपण हा छान परतून झाला, थोडासा लालसर होऊन द्यायचा आणि त्यानंतर जे आपण ओल्या खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं, एक लसूण घेतला होता, लसूणचा एक गड्डा पूर्ण, तो थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार, त्याचं जे आपण ग्रेव्ही केली, मसाला केला, तो मी आता याच्यात परतून घेणार आहे. छानपैकी मस्त आपण हा परतून घ्यायचा आणि त्यानंतर हा परतून झाला की याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकायचं आहे आवडीनुसार, घरचा मसाला आहे तो माझा. आणि त्यानंतर कांदा लसूण मसाला 1 चम्मच मी टाकलेला आहे आणि हे थोडंसं काळं वाटण आहे, याच्याने आपल्या रेसिपीला थोडासा तवंग येतो. आणि त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे मिश्रण मी टाकून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये छान परतून घेणार आहोत. आपलं मीठ, लाल मसाला टाकून झालेला आहे, हे छान परतून घेऊयात. आणि त्यानंतर आपण मसाला छान परतून झाला, आपण जो एक टॅमॅटो घेतलेला होता तो बारीक चिरून घेऊयात. आणि हा छान मसाला परतून झाला, याचा थोडासा स्मेल यायला लागला मस्त भाजल्यासारखा, कारण ओलं खोबरं होतं की आपण मग एक टॅमॅटो बारीक चिरलेला टाकून घ्यायचा आणि तोही छान याच्यामध्ये आपण परतून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे हा पूर्ण मसाला आपण परतून झाला की जे आपण कोकमचं पाणी केलं होतं एका वाटीमध्ये, त्या वाटीमध्ये ते कोकमचं पाणी थोडंसं कोकम मॅश करायचं आणि ते पाणी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पूर्णपणे हे पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 5 ते 6 पाकळ्या होत्या ह्या कोकमच्या आणि कोकम न टाकता आपण फक्त पाण्याचा वापर करणार आहोत त्याच्या. अशा प्रकारे हे टाकून झालेलं आहे आणि आता हेही छान आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. एकदा ही नक्कीच तुम्ही कढी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि बनवून झाल्यानंतर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा रेसिपी कशी वाटली. चव खूप छान वाटते, आगळी वेगळी अशी आपली ही रेसिपी आहे, तर नक्की करून पहा. यानंतर आपण याच्यामध्ये एक पेला पूर्ण ताक टाकणार आहोत. कधीही कढी करताना ताकाचा वापर हा होतोच आणि कढीला थोडासा आंबटसरपणा असला तर त्या कढीची वेगळीच मजा येते. तर याच्यामध्ये मी एक पेला पूर्ण ताक टाकून घेतलेला आहे. तुम्हीही ताकाचा वापर करा आणि यानंतर आपल्या रेसिपीची टेस्टच बघा पूर्ण रेसिपी झाल्यानंतर. अशा प्रकारे मी याच्यामध्ये सगळं मिश्रण माझं घेतलेलं आहे. आता आपण शेवटी अख्खा मसूर जो 2 तास मी भिजत ठेवला होता तो छान धुवून घ्यायचा आणि त्यानंतर या कुकरमध्ये आपण तोही मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण पूर्ण मिक्स करूयात आणि त्यानंतर आपण कुकरला झाकण लावूयात आणि 2 ते 3 शिटी होऊन द्यायची आहे कुकरची आणि त्यानंतर आपण हे आपली रेसिपी पाहायची आहे. आवडीनुसार आता तुम्ही तुमच्या पाणी घ्या, थोडंसं तुम्हाला जसं ग्रेव्ही ठेवायची आहे कढीची, पातळ ठेवली तरीही चालते आणि घट्टसर असली तरीही चालते. चव ही दोन्हीही छानच लागते, पातळ असेल तरीसुद्धा छान लागते किंवा घट्ट असेल तरीसुद्धा छानच लागते. तुम्ही तुमच्या प्रकारे तुम्हाला जशी आवडेल तशा प्रकारे तुम्ही ही कढी बनवू शकता. आणि त्यानंतर आता आपल्या ह्या 3 शिटी झालेल्या आहेत, आपली कढी तयार आहे. लालसर ही कढी आहे आपली. आपण त्याच्यामध्ये लाल मसाल्याचा वापर केलेला आहे, मिरचीचा वापर केला नव्हता म्हणून आपली सफेद दिसत नाहीये. लाल मसाल्याचं वाटण घेतल्यामुळे, आपण लाल मसाला वापरल्यामुळे आपली ही कढी लालसर झालेली आहे आणि दिसताना आपल्याला अख्खा मसूरच्या भाजीसारखी दिसते, पण नाही, टेस्ट ही खूप छान आणि भन्नाट आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा आणि त्यानंतर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा रेसिपी कशी झाली होती. चला तर मी आता रेसिपी पूर्ण झालेली आहे आणि मी आता तुमचा निरोप घेते. यानंतर तुम्हाला जर माझी रेसिपी पाहायची असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आणि बेल आयकॉनचं बटन ऑल नोटिफिकेशन करून ठेवायचं, जेणेकरून मी कोणतीही रेसिपी टाकेल ती तुम्हाला प्रथम पोचेल आणि त्याचा प्रथम स्वाद तुम्ही घेऊ शकाल. तर याच प्रकारे आवडल्या असल्यास मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा आपल्या रेसिपी शेअर करू शकता आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर ह्या तिन्ही गोष्टीसुद्धा करू शकता. तर मी आता तुमचा निरोप घेते. टाटा, बाय बाय. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.